नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Amgaon तालुक्यातील बाजारपेठेत घाणीचे साम्राज्य, प्रशासन मौन. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सामान्य जनतेच्या जीवाला धोका. सामान्य जनतेच्या जीवाचे सौदागर नगर परिषद की कृषी उत्पन्न बाजार समिती Amgaon? नेमका Amgaon तालुक्यामध्ये घडलंय काय? Amgaon कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात घाणीचे आणि दुर्गंधीचे साम्राज्य आहे. त्यामुळे भाजीपाला विक्रेता व ग्राहक लोकांच्या देवाणघेवाण व जगणे कठीण झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील स्वच्छता व्यवस्था योग्यरित्या केली जात नाही. यामुळे नाल्यामध्ये कचरा साचला आहे आणि रस्त्यावर घाण पसरली आहे. यामुळे केवळ दुर्गंधी येत नाही तर आजाराचाही धोका वाढला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती व नगर परिषद मौन धारण करून घाणीचे व दुर्गंधीचे तमाशा बघत आहे. तर जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव गजेंद्र चुटे यांची घाण व दुर्गंधी संदर्भात प्रतिक्रिया. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये जे घाणीचे साम्राज्य आहे त्याला जबाबदार कोण आणि त्याचं कारण काय आहे?
मी कृषी उत्पन्न गजानन यशवंतराव चुटे, कृषी उत्पन्न बाजार समिती प्रभारी सचिव. बाजार समितीच्या आवार जे आहे ते नगर परिषद क्षेत्राअंतर्गत येत आहे. आधी ग्रामपंचायत क्षेत्राअंतर्गत येत होता, आता नगर परिषद क्षेत्राअंतर्गत येत आहे. बाजार समिती जर नगर परिषदेला टॅक्स देते तर नगर परिषदेचं काम आहे ते की केर कचरा जे आहे ते उचलायचा, नाल्या साफ करायच्या आणि रोड रस्ते तयार करायचे. तर बाजार समिती नुसतं त्यांना टॅक्सच देईल का? टॅक्स देऊनही जर काम होत नसतील तर मग टॅक्स कशाला द्यायचे आपण? बाजार समिती मागच्या 2023ला जुना वगैरे टॅक्स म्हणून 14.5 लाख रुपये टॅक्स दिला आहे आम्ही. त्यानंतर दुकानगाड्याचे पण टॅक्स जात आहे आणि एवढा होऊनही आम्ही ह्या वर्षी दरवर्षी आणि ह्या वर्षीसुद्धा स्वीपरमार्फत आम्ही नाल्या साफ करून त्याचा कचरा बाहेर फेकवतो. पण नगर परिषदची आपली जबाबदारी समजतच नाही आहे ती. तर नगर परिषदेचं काम आहे ते की आमच्या यार्डातले कचरा, जसा गावातील कचरा उचलून फेकतात ते कचरा गाडी फिरते, तसा आमच्या यार्डातला कचरा फेकायला पाहिजे त्यांनी. तर नुसता टॅक्सीच घ्यायला आहे का नगर परिषद? जाऊन भेटले होते, मागच्या वर्षी बी भेटले होते. कचरा आणि रोड रस्त्यासंबंधी आमचे सभा चेअरमॅन साहेब गेले होते, व्हाईस चेअरमॅन साहेब गेले होते, राजेश भक्तवरती आणि केशवभाऊ चेअरमॅन आहेत आणि असे दोन चार डायरेक्टर आणि मी स्वतः गेलो होतो. त्यांना सांगितलं का रोड रस्त्यासंबंधी काहीतरी उपाययोजना करा म्हणून. त्यांनी फक्त 2 ट्रिप मुरुम टाकलेला होता. त्यानंतर सर्व आणि कचऱ्यासंबंधी बोलला होता आम्ही त्यांना, नगर परिषदेची जशी गाडी फिरते, ट्रॅक्टर फिरत आहे, आमच्याही यार्डातला कचरा फेकून द्या म्हणून. हो करतो, हेच त्यांचे उत्तर राहतात. त्या आमच्या कार्यालयामध्ये एक महिलांसाठी वेगळी बाथरूम बनवलेली आहे आणि संडास पण बनवलेली आहे आणि पुरुषांसाठी वेगळी आहे. आजूबाजूचे सर्व पुरुष येतात, आता ते लांब होत आहे का होत आहे त्यांना ते समोरचे येत नाही इथं, त्यासाठी आम्ही तयार केलेलं आहे. आणि मग खाली पण एक आहे, खाली पण एक आहे, तिथं पण नाही जात, कुठेच उघड्यावर बसतात ते.
कृषी उत्पन्न बाजार समितीला सरकारकडून विविध योजना आणि स्रोतामधून निधी मिळतो, जेणेकरून की शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ, पायाभूत सुविधा पुरवू शकेल. पण कृषी उत्पन्न बाजार समिती डोळे मिटून दूध पिण्यातच धन्यता मानत आहे. घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्याला कृषी उत्पन्न बाजार समिती की नगर परिषद आमगाव जबाबदार कोण? बघूया पुढील भागात. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.